नमस्कार. तर आज ओवी गेलेली आहे शाळेमध्ये. शाळेमध्ये पहा केवढी रडत असायची पहिले. आता तिथल्या टीचर इतक्या सुंदर आहेत किंवा त्या मॅम ज्या आहेत किती सुंदर आहेत.
कुठे झाली ओवी?
तिथे ओवी जायलासुद्धा तयार झाली.
नवीन स्कूल?
त्याचप्रमाणे त्या किती मायेने आपल्या मुलीसारखी तिथे सांभाळ करतात.
चला, कसा आहे स्कूल तुझा? चल मग.
त्यामुळे ही शाळा मला खूप आवडली ओवीची. आणि लहान मुलांना जे मिळायला हवं प्रेम, आपल्या घरात जसं मिळतं तसंच शाळेमध्ये जर मिळालं तर ती मुलं कशी राहतात किंवा त्या मॅडम कशा मुलांना सांभाळतात ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे.
ओवीची स्कूल छान आहे ना म्हण्या?
तर हा ब्लॉग अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा.
चला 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 चला, ये ये ये, yes, very very good, bye bye. हसत हसत हा, आणि मम्मा लगेच न्यायला येणार आहे. हा हा, वा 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 वा, चप्पल काढा इथे.
रडणार आहे ओवी. <laughs> गुड गर्ल आहे ओवी, नाही रडणार. तिने मला प्रॉमिस केलंय त्या दिवशी. मम्मा आहे, मम्मा इथेच आहे.
नाही, तू आता म्हणालीस की नाही की नाही रडणार आहे ओवी. काय पाहिजे?
बस एक 5 मिनिटं बस आपली बिझी थोडं आज जाऊ दे क्लास जरा एक 5 मिनिटं.
हे बघ किती छान छान आहे, बघ किती छान. ते बघ ते बघ ते बघ, दादा दादा, ते बघ, त्याला पण उचलून घेतलं बघ मॅमने, मॅमने उचलून घेतलं.
बाप्पा करो, बाप्पा करो.
हे बाबा आपण, अरे वा अरे वा अरे वा
यहाँ पे देखो,
अरे वा,
जय जय जय.
आहे ना मग.
आज जो
ती बघ छोटी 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 धावतात बघ, कशी कशी धावतात, कशी धावतात. आता ओवी स्कूलमध्ये जाणार आहे, छान छान फ्रॉक घालणार आहे. आणि ओवी स्कूलमधनं आल्यानंतर मम्मा काय घेणार आहे? किंडर जॉय. ओवीच्या मॅम किती छान आहे. आणि अरे तिथे तो समोर कशा कशा, बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय. आपण व्हिडिओ टाकू त्याला. नमस्ते करा, नमस्ते, नमस्कार, नमस्कार. त्या आपण सबस्क्राईब करायला केलं आहे ना.
How was your vacation? Vacation में कहाँ क्या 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 मजा की बच्चे? कहाँ गए थे घूमने? चलो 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 आजाद. Good boy. चलो हम अंदर जाएंगे स्कूल में खेलने के लिए. इधर अंदर जाके खेलेगा ना बच्चा. Hi teacher. ये वेकेशन एंजॉय किए क्या? How was your vacation?
तू बघ जा काय काय, बघ जा काय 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 काय, बघ जा ओवीचं, ओवीचं काय काय बघ.
का?
आता ती तब्येत बरी झाली ना. Bye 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 म्हण्या.
ओवीची बॅग घे ओवी. ओवी बॅग घेणार ना? नाही, ओवीची नाही आहे.
ती ओवीच्या आतमध्ये नेली.
कोणाची बॅग आहे बाबरे? हा बेटा, हा बेबीज बॅग.
नाही. हा ओवीचे बुक छान छान.
पृथ्वी की नहीं, पृथ्वी के अंदर है ना, और नाम डाला है ना पृथ्वी का बॅग पे. पेनावर नाव नाही जाणार. हा पे टाकून दे.
थांब पिलू, थांब थांब थांब. बाय बाय भाऊ, रडायचं नाही.
चल, आपण दोघी आज
बाय करा, बाय करा.
मी पिलूला घ्यायला आले. हा, पिलूला घ्यायला आले.